नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी विषय इतिहास प्रकरण पहिले इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा. ओके, आपण व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. थोडक्यात पुस्तकी भाषेव्यतिरिक्त साध्या व सोप्या भाषेत मी समजून सांगणार आहे. ओके, आता या प्रकरणात आपण काय काय अभ्यासायचे बघा. इतिहास लेखन म्हणजे काय हे आपण अभ्यासायचं आहे. ओके, पण त्याआधी तुम्हाला मी इतिहासाविषयी प्रस्तावना करून देणार आहे. जर तुम्हाला इतिहासच म्हणजे काय हे समजलं नाही, इतिहासाचे कालखंड समजले नाही, तर तुम्हाला हे प्रकरण, तुम्हाला इतिहास लेखन म्हणजे काय समजणार नाही. मग तुम्हाला हे प्रकरण जर समजून घ्यायचं असेल तर त्याआधी तुम्हाला इतिहास म्हणजे नेमकं काय, त्याचे कालखंड किती होते ते समजून घेणं खूप गरजेचं आहे. बघा, या प्रकरणामध्ये आपण इतिहास लेखन म्हणजे काय ते अभ्यासणार आहोत. युरोपातील महत्त्वाचे विचारवंत मायकल फुको असतील, हेगेल असतील, George Friedrich Hegel, Rene Descartes आहेत. तर या सर्वांचे सिद्धांत सुद्धा आपण या प्रकरणामध्ये अभ्यासणार आहोत. आता इतिहासाविषयी प्रस्तावना, पण त्याआधी आपण इतिहास म्हणजे काय ते पाहूया. What is the definition of history? What is the definition of history? Okay, आपण प्राचीन काळापासून इतिहास अभ्यासत आहोत. मग भूतकाळात घडून गेलेल्या घटनांची नोंद म्हणजेच इतिहास, किंवा भूतकाळात घडून गेलेल्या घटनांची समीक्षा म्हणजेच इतिहास. ओके, इतिहासाचे तीन कालखंड आहेत, प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक. ओके, मग इतिहासाचा मुख्य उद्देश काय तर भूतकाळात किंवा गतकाळात घडून गेलेल्या घटनांचे संशोधन. म्हणजे त्या काळात काय खरे होते किंवा काय खोटे होते, किंवा जेव्हा म्हणजे आपल्या पूर्वजांनी चांगल्या कोणत्या गोष्टी केल्या किंवा कोणत्या वाईट गोष्टी केल्या, मग त्या वाईट गोष्टी आपल्याकडून होऊ नयेत आणि त्या चांगल्या गोष्टी अधिकाधिक घडाव्या यासाठी इतिहास अभ्यासणं फार गरजेचे आहे. आणि तसेच भूतकाळातील सर्वच घटनांचे ज्ञान करून देणे इतिहासकाराला शक्य होत नसते. म्हणजे त्या काळात ज्या घटना घडून गेल्या असतात ते पाहायला आपण तिथे प्रत्यक्षात नसतो. बघा, आता समजा एखादी त्या पूर्वीच्या काळाची घटना समजा इतिहासात घडून गेली त्या काळी, पूर्वीच्या काळी, तर ती प्रत्यक्ष पाहायला आपण नसतो तिथे. मग अशा वेळी काय होतं की इतिहासकाराला जे उपलब्ध पुरावे आहेत त्यांच्याच ज्ञानावर आधारित काय करावं लागतं, संशोधन करावं लागतं. पण त्याला काय काय वेळेला ते शक्य नसतं.
तर इतिहास लेखन म्हणजे काय ते पाहूया. इतिहासात उपलब्ध पुराव्यांचे तसेच चिकित्सक पुराव्यांचे संशोधन करणे. भूतकाळात या पुराव्यांची तर इतिहासात या पुराव्यांची मांडणी कशी केली जाते तर त्याला इतिहास लेखन असे म्हणतात. म्हणजे त्या प्रकारची मांडणी करणे म्हणजेच इतिहास लेखन होय. इतिहास म्हणजे काय, तर हे असे घडले असा त्या इतिहास या शब्दाचा अर्थ होतो. ओके. तर युरोपातील महत्त्वाचे विचारवंत वॉल्टेअर आहेत, George William Friedrich Hegel, Rene Descartes, Michel Foucault तर यांचे सिद्धांत आपण अभ्यासणार आहोत. पहिले आहे रेने देकार्त. तर रेने देकार्त यांनी असा आग्रह धरला की इतिहास लेखनासाठी ऐतिहासिक उपलब्ध पुराव्यांचे, विशेषतः कागदपत्र यांचे जी विश्वासार्हता आहे ती तपासून घेणे आवश्यक आहे. म्हणजे काय, तर आता इतिहास लेखन जेव्हा आपण करतो तेव्हा काही उपलब्ध पुरावे आपल्याकडे असले पाहिजे. मग जे ऐतिहासिक पुरावे जे आहेत उपलब्ध आपल्याकडे तात्पुरते, तर त्यांची काय करावी, पडताळणी करून पाहावी. विशेषतः कागदपत्र यांची वारंवार पडताळणी करून पाहावी, त्याची विश्वासार्हता तपासून घेणे आवश्यक आहे असे ते म्हणतात. रेने देकार्त यांचा नियम आपण पाहूया. आता एखादी गोष्ट सत्य आहे हे प्रस्थापित होत नाही तोपर्यंत तिचा स्वीकार कदापि करू नये. एक उदाहरण देतो तुम्हाला. आता कोणती व्यक्ती 100% बरोबर नसते, 100% चूक नसते. आता समजा एखादी गोष्ट मला माहीत नाही की ती सत्य आहे की असत्य आहे, मी त्यावर संशोधन करतोय आणि जोपर्यंत मला ते सिद्ध होत नाही की ही गोष्ट सत्य आहे की नाही, मग जोपर्यंत ती मला समजत नाही, त्याचं आकलन होत नाही किंवा ती कळत नाही, तोपर्यंत मी तिचा स्वीकार करणार नाही. म्हणजेच रेने देकार्त यांचा नियम काय सांगतो, एखादी गोष्ट आहे ती सत्य हे मला समजल्यावरच किंवा जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत किंवा जोपर्यंत प्रस्थापित होत नाही तोपर्यंत मी तिचा स्वीकार कदापि करणार नाही, असा त्यांचा नियम सांगतो. पुढे पाहूया. वोल्टेअर याला आधुनिक इतिहास लेखनाचा जनक असे म्हटले जाते. बघा, हा जो प्रश्न आहे तो खूप IMP आहे, विचारला जाऊ शकतो बोर्डाला. वॉल्टेअर यांच्या मते इतिहास लेखनासाठी केवळ वस्तुनिष्ठ सत्य नव्हे तर समाजाच्या परंपरा, शेती, तंत्रज्ञान, दळणवळण यांचा सुद्धा विचार झाला पाहिजे. इतिहास लेखनासाठी मानवी जीवनाचा सुद्धा सर्वांगीण विचार व्हायला हवा. म्हणूनच त्यांच्या या मतामुळे त्यांना आधुनिक इतिहास लेखनाचा जनक असे म्हटले जाते.
जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगल यांची द्वंद्ववादी विचारसरणी. ओके, यात काय लक्षात ठेवायचे आहे? खरे. ओके, थांबा एक सेकंद. यात काय लक्षात ठेवायचं आहे सांगतो तुम्हाला. खरे आणि खोटे. ओके, पुस्तकात हे शब्द दिलेले आहेत. बघा, मी सोप्यात सोप्या भाषेत समजून सांगतो. आता हेगल यांच्या मते कोणत्याही घटनेचा अर्थ लावण्यासाठी त्याची वर्गवारी दोन प्रकारात केली जाते. त्याशिवाय मानवी मनाला त्या घटनेचे आकलन होत नाही. उदाहरणार्थ समजा एखाद्या घटनेचा आपल्याला अर्थ लावायचा आहे, मग अशा वेळी काय करावं, तर त्याची वर्गवारी दोन प्रकारात करावी. म्हणजे आता समजा एखादी गोष्ट मला एक समजा एखाद्या गोष्टीचं मला आकलन होत नाही, मग त्यांची काय करावी जाते, दोन प्रकारात वर्गवारी केली जाते. अशी ही त्यांची द्वंद्ववादी विचारसरणी आहे. मग त्याशिवाय मानवी मनाला त्या घटनेचे आकलन होत नाही. म्हणजे त्या घटना की खरे खोटे या गोष्टींचे त्यांना आकलन होत नाही. कोणाला? मानवी मनाला. जर त्या घटनेचा अर्थ लावण्यासाठी त्यांची वर्गवारी दोन प्रकारात केली नाही तर खरे काय किंवा खोटे काय याचं मानवी मनाला आकलन होत नाही. ओके, आता यामध्ये एक सिद्धांत मांडला जातो आणि मग त्याला छेदणारा प्रतिसिद्धांत काय केला मांडला जातो, प्रतिसिद्धांत मांडला जातो. मग त्याच्या उहापोहावर आधारित ही द्वंद्ववादी विचारसरणी आहे. कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिला. याचा वर्ग सिद्धांत असा सांगतो की इतिहास हा अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा आहे. बघा ना, इतिहास लेखन करतो आपण, तर ते इतिहास लेखन केवळ कल्पना करून लिहिले जात नाही, तर त्या काळातले जे पुरावे आहेत, म्हणजे प्राचीन काळात कोणता पुरावा उपलब्ध होता, मग त्यावेळी काही ताम्रपट असतील, म्हणजे तांब्याच्या पत्र्यावर कोरलेले लेख असतील, शिलालेख असतील, मग त्यांच्याच या आधारावर काय केलं जातं, त्या पुराव्यांच्या आधारावर इतिहास लेखन केले जाते. म्हणूनच इतिहास हा कल्पनांचा नाही, अमूर्त कल्पनांचा नाही, तर तो जिवंत माणसांप्रमाणेच असतो. माणसातील नातेसंबंध जी त्यांच्या मालकीच्या साधनावर अवलंबून असतात, ही साधने समाजात काही ना सम प्रमाणात उपलब्ध होत नाहीत. इतिहास अशाच वर्ग संघर्षाचा इतिहास असून त्यातूनच वर्ग संघर्ष निर्माण होतो. आपण इयत्ता 5वी मध्ये आपण आपण असे घडलो हे जे इतिहासाचं पुस्तक आहे त्याच्यात दुसरं प्रकरण त्याच्यात अभ्यासलं की इतिहास हा केवळ काल्पनिक नसून तो काय असतो, जिवंत माणसाप्रमाणे असतो. हे पाचवीला सुद्धा आपण अभ्यासलं आहे दुसऱ्या प्रकरणात इतिहासाच्या. मग काय, इतिहास हा केवळ काल्पनिक नाही आहे, म्हणजे तो हा कल्पना केली आणि लिहिला गेला इतिहास असं नाही, तर त्याला खूप डीपमध्ये जाऊन संशोधन करावं लागतं. त्या काळात ताम्रपट उपलब्ध असतील, शिलालेख उपलब्ध असतील, त्यातले काही जे कागदपत्र आहेत मग त्यांची काय करावी लागते, विश्वासार्हता आपल्याला तपासून घ्यावी लागते. म्हणून इतिहास हा अमूर्त कल्पनांचा नाही. तसेच आधुनिक इतिहास लेखनाची वैशिष्ट्ये काय आहेत, तर त्यांचा देव देवता यांच्याशी काही संबंध नाही असं ते मानलं जातं. आता मायकेल फुको, ज्ञानाचे पुरातत्व, त्यांनी आर्किओलॉजिकल ऑफ नॉलेज हा ग्रंथ लिहिला आहे. इतिहासाची कालक्रमानुसार मांडणी करण्याची पद्धत चुकीची ठरवली. त्यांच्या मते पुरातत्वामध्ये स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण न देता भूतकाळातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देणे आवश्यक आहे असं त्यांनी मानलंय. आता असं त्यांनी मानलं आहे. म्हणूनच त्यांची जी लेखन पद्धती आहे तिला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले जाते. आता ॲनल्स प्रणाली. आता कोणताही प्रश्न आला की तो तुम्ही स्वभाषेत लिहायचा आहे, आपल्या भाषेत लिहायचा आहे. ओके, पुस्तकाचा आधार घेऊ शकता तुम्ही. आता हे मी तुम्हाला साध्या व सोप्या भाषेत समजून सांगतो आणि मग इथे आपली व्हिडिओ संपली. ओके, हा शेवटचा भाग आहे. त्यात स्त्रीवादी इतिहास लेखन आहे. स्त्रियांच्या विचारावर आधारित जे इतिहास लेखन केले ते स्त्रीवादी इतिहास लेखन. म्हणजे मी सांगितलेली व्याख्या थोडीशी वेगळी आणि पुस्तकात दिलेली व्याख्या थोडीशी वेगळी आहे, गाईडमध्ये दिलेली व्याख्या थोडीशी वेगळी आहे. ओके, आता मी जे काही पॉईंट्स दिले ते पुस्तकात दिलेले थोडे वेगळे असतील, गाईडात दिलेले वेगळे असतील. मी कसं केलं आहे, मी जेव्हा ते प्रकरण वाचलं तेव्हा मी त्याचा सारांश जो आहे तो मी तयार केला. ओके, आता स्त्रीवादी इतिहास लेखनमध्ये एवढंच लक्षात ठेवायचं, सीमा द बोवा यांनी स्त्रीवादी इतिहास लेखनाची कल्पना सुरू केली, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, तर ॲनल्स प्रणाली, ॲनल्स म्हणजे वार्षिक इतिवृत्त. ओके, हा पॉईंट गाईडमध्ये आहे. ओके, म्हणजे राजकीय अभ्यासाबरोबरच काय महत्त्वाचे मानले जाऊ लागले तर दळणवळणाची साधने असतील, संपर्काची साधने असतील, दळणवळणाची माध्यमे असतील किंवा हवामान, शेती, आर्थिक घडामोडी यांचा अभ्यास महत्त्वाचा मानला जाऊ लागला. 20व्या शतकात ही प्रणाली उदयास आली. ही प्रणाली विकसित करण्याचे सारे श्रेय फ्रेंच इतिहासकार यांना जाते. म्हणजे ही 20व्या शतकात उदयास आलेली प्रणाली आहे. ओके, म्हणजे घटना ज्या काळात घडून गेल्या त्यांचा केवळ राजकीय नव्हे, म्हणजे त्यांचा जो अभ्यास आहे तो राजकीय नव्हे, म्हणजे राजकीय परिणाम काय किंवा राजकीय बाबी कोणत्या यासाठी नव्हे, तर आर्थिक बाजूने, म्हणजे जे आर्थिक घडामोडी घडतात, म्हणजे समजा एखादा काही परिणाम झाला असेल तर मग त्याच्या राजकीय स्थिती कशी होती किंवा त्याचा राजकीय परिणाम का झाला हे सुद्धा महत्त्वाचे मानले जाऊ लागले. त्याचबरोबर आर्थिक घडामोडी म्हणजे त्याचा आर्थिक परिणाम का झाला हे, म्हणजे असा अभ्यास करणारी जी प्रणाली आहे तिला आपण ॲनल्स प्रणाली असे म्हणतो. हे साध्या सोप्या भाषेत लक्षात ठेवायचे. ओके, परत एकदा सांगतो की ज्या घटना घडून गेल्या त्यांचा केवळ राजकीय नव्हे तर आर्थिक उद्दिष्टाने किंवा आर्थिक हेतूने सुद्धा अभ्यास करणे महत्त्वाचे मानले जाऊ लागले, म्हणूनच तिला ॲनल्स प्रणाली असे म्हणतात. ओके, आता ही प्रणाली विकसित करण्याचे श्रेय कोणाला जाते तर फ्रेंच इतिहासकार यांना जाते. सर्वांना धन्यवाद.